जय श्रीराम माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी Sachin Nimkar, Shivkrupa motor driving school संचालक, एक ऑटोमोबाईल इंजिनियर, MMV teacher. आज आपल्या कार ड्रायव्हिंग शिकण्याचा दुसरा दिवस आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं की कारचं गेट ओपन कसा करायचा, सीट बेल्ट कशी लावायची आणि सीट ॲडजस्टमेंट कशी करायची. तर मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहे की कारला किती गिअर असतात, कोणता गिअर कधी एंगेज डिसएंगेज करायचा, गिअर टाकायचा कसा आणि काढायचा कसा, याची आपण प्रत्यक्ष माहिती कारमध्ये बसून आपण शिकूया. चला तर आपण आता कारमध्ये जाऊया. बघा, हे गेट ओपन केलं आणि हे मी कारमध्ये, तर हे आपण गेट बंद केलं. आता आपण प्रत्यक्ष गिअर कसे घ्यायचे, एंगेज डिसएंगेज कसे करायचे हे आता आपण प्रत्यक्ष कारमध्ये शिकूया. तर मित्रो, आपण कारमध्ये आलेला आहे आणि कार ड्रायव्हिंग शिकण्याचा आपला दुसरा दिवस असल्यामुळं मी माझी सँडल काढून घेतो, जेणेकरून क्लच किती प्रमाणात प्रेस होत आहे, किती प्रमाणात रिलीज होत आहे याची पूर्ण तुम्हाला जाणीव होण्यासाठी, रिअलाईज होण्यासाठी शूज, सँडल किंवा चप्पल घालून तुम्ही चालवल्यास हे तुम्हाला पूर्णतः रिअलाईज होणार नाही. त्यामुळे नवीन नवीनच ड्रायव्हिंग तुम्ही शिकत असेल तर तुम्ही शूज, सँडल किंवा चप्पल हे न घालता गाडी शिकावं. तर आता आपण प्रत्यक्ष गिअर कसे एंगेज डिसएंगेज करायचं याचं नॉलेज घेऊया आपण. तर इथे तुम्ही लक्ष द्या. बघा, पहिल्या ड्रायव्हरनं कार कशी चालवली आपल्याला माहिती नाही, त्यामुळं सर्वप्रथम कारमध्ये बसल्याच्या नंतर गाडी स्टार्ट करायच्या आधी आपल्याला बघायचं आहे की आपली कार न्यूट्रल आहे की गिअरमध्ये आहे. न्यूट्रल आहे की गिअरमध्ये हे आधी आपल्याला समजून घ्यायचं असते. नसेल तर आपल्याला न्यूट्रल करायची. न्यूट्रल कशी करायची बघा, क्लच दाबायचा, हे क्लच मी प्रेस केला, आता हे न्यूट्रल केलं. बघा, न्यूट्रलमध्ये हा जो गिअर लिव्हर आहे हा पूर्णतः रिलीज असतो. त्यामुळे आता आपल्याला शिकायचं आहे की फर्स्ट गिअरमध्ये जायचं कसं, फर्स्ट गिअर कसा घ्यायचा. बघा, तर हे आहे गिअर हँड लिव्हर, यावरती कोणते गिअर कुठचा आहे याचे नंबरिंग दिलेले आहे मित्र हो. बघा, इथे वर फर्स्ट गिअर आहे, खाली सेकंड गिअर आहे, त्यानंतर थर्ड गिअर आहे, त्यानंतर फोर्थ गिअर आहे, त्याच्यानंतर फिफ्थ आणि त्याच्यानंतर रिव्हर्स, असे पूर्णतः 6 गिअर आहे. बघा, आधी या 6 गिअरला आपण समजून घेऊया. तर आता शिकूया आपण की गिअर एंगेज डिसएंगेज करण्याची योग्य पद्धत. बघा, पण आता हे न्यूट्रल पोझिशनमध्ये इथं सेंटरला आलेला आहे हा गिअर लिव्हर. त्यानंतर आता फर्स्ट गिअरला जायचं आहे तर कसं जावं लागेल, तर आता मी हे क्लच पूर्ण प्रेस केला, त्यानंतर आता इथून एवढं अंतर आपल्याला पार करायचं आहे. तर आधी ते अंतर डिस्टन्स कव्हर करायचं आहे आपल्याला. हे आपण डिस्टन्स कव्हर केलं, त्यानंतर वर घेतला.
आता हा पडला फर्स्ट गिअर, त्यानंतर क्लच सोडला आपण. त्याच्यानंतर आता आपल्याला घ्यायचा आहे सेकंड गिअर. सेकंड गिअर घ्यायच्या वेळेस काय करावं लागेल, पहिल्यांदा क्लच प्रेस केला आपण, त्यानंतर तुम्ही असं जर ओढला तर डायरेक्ट हे चौथ्यामध्ये जातं. बऱ्याचदा काय होतात की फर्स्ट गिअर घेतल्याच्या नंतर हा चौथ्यामध्ये जातात. तर असं हे चूक आपल्याला दुरुस्त करायची आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. तर बघा, हे न्यूट्रल पोझिशनमध्ये आहे. आता फर्स्ट गिअर घ्यायचा आपल्याला. फर्स्ट गिअर घ्यायच्या आधी हा एवढं अंतर डिस्टन्स कव्हर करायचा आहे. त्यामुळं आपला जो हा डावा हात आहे हा गिअर हँड लिव्हरवर कसा ठेवला पाहिजे ना आपण, हा अशा पद्धतीचा असला पाहिजे. आता इथून एवढं आधी अंतर हे पार केलं आपण, त्यानंतर इथून कॉर्नरवरून टर्न केला. आता हा हे झाला फर्स्ट गिअर, इथे क्लच सोडला. आता सेकंड गिअर घ्यायचा आहे, क्लच ऑपरेट करायचा आहे. बघा, हे मी क्लच पूर्णतः प्रेस केलेला आहे. आता आपल्याला सेकंड गिअर घ्यायचा आहे. माझा हात आहे या गिअर लिव्हरवर, बघा कशा पद्धतीने मी ठेवलेला आहे. बघा, हे या साईडला हे करून सेकंड गिअर घ्यायचा आहे. फर्स्टमधून हे न्यूट्रलमध्ये न जाता डायरेक्ट सेकंडमध्ये मागं ओढायचा. हा घेतला आपण सेकंड गिअर. त्यानंतर हळूहळू क्लच सोडला. त्याच्यानंतर आता आपल्याला घ्यायचा आहे थर्ड गिअर. थर्ड गिअर घ्यायच्या वेळेस परत क्लच मी प्रेस केला. त्यानंतर थर्ड गिअर घ्यायच्या वेळेस बघा, हे सरळ थर्ड गिअर घेतला. यावेळेस हाताची पोझिशन बघा माझ्यावाल्या, हा सेकंड गिअर आहे आणि सेकंड गिअरमधून थर्ड गिअर हा खूप सोपा आहे. त्यासाठी तुम्हाला हा क्लच पूर्ण प्रेस करावा लागेल. हे क्लच पूर्ण प्रेस केला, त्यानंतर माझा हात बघा कशा पद्धतीने हा गिअर लिव्हरवर आलेला आहे. हा इथून ह्या न्यूट्रल आणि हा थर्ड गिअर. बघा, थर्ड गिअर झाला, इथून हा क्लच सोडला आपण. ठीक आहे, आता घ्यायचा आपल्याला चौथा गिअर. माझ्या हाताची पोझिशन बघा, चौथा गिअर घ्यायच्या वेळेस मी कसा घेऊ राहिलो, क्लच प्रेस केला, हे न्यूट्रल आणि हा चौथा गिअर. बघा किती इझी चौथा गिअर झाला. इथून मी क्लच सोडला. आता घ्यायचा आहे आपल्याला फिफ्थ गिअर. फिफ्थ गिअर घ्यायच्या वेळेस आपल्याला असा असा किंवा असं ठेवता कामा नये. आता आपल्याला फिफ्थ गिअर घ्यायचा आहे. फिफ्थ गिअरमध्ये जायच्या आधी काय करावं लागेल, आधी पूर्णतः क्लच प्रेस केला मी, त्यानंतर आता आधी न्यूट्रल करायची. न्यूट्रल झाल्याच्या नंतर जसं आपण फर्स्ट गिअरला गिअर घेतो अगदी त्याचप्रमाणे फिफ्थ गिअर घ्यायचा असतो. फर्स्ट गिअर आपण कसा घेतो, इथून हा घेतला जसा फर्स्ट गिअर तसाच हा सेंटरला आहे, न्यूट्रल असल्यामुळे हा ड्रायव्हर साईडनं ओढायचा असा आणि वर घ्यायचा. बघा, हा झाला फिफ्थ गिअर. त्याच्यानंतर हळूहळू क्लच सोडायचा. ठीक आहे. आता फिफ्थ गिअरमधून आपल्याला रिव्हर्स गिअर घ्यायचा, परंतु फिफ्थ गिअरमधून डायरेक्ट रिव्हर्स गिअर पडत नसतो. जसा फर्स्ट गिअरमधून सेकंड गिअर पडतो, जसा फर्स्ट गिअरमधून सेकंड गिअर पडतो, तसा फिफ्थ गिअरमधून डायरेक्ट रिव्हर्स पडत नाही. त्यामुळं आधी याला न्यूट्रल करायचं. आता हे न्यूट्रल पोझिशनला आहे. परत हे गिअर लिव्हरला ड्रायव्हर साईडला ओढायचं सरळ, त्यानंतर मागं घ्यायचं. बघा, हा झाला रिव्हर्स गिअर. आता पूर्णतः आपली गाडी रिव्हर्स गिअरमध्ये आहे. तर आज आपण शिकलेलो आहे की गिअर कसे एंगेज करायचे, डिसएंगेज कसे घ्यायचे, first, second, third gear, fourth, fifth gear कसे घ्यायचे, रिव्हर्स गिअर कसा घ्यायचा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे की या गिअर हँड लिव्हरवर हात ठेवण्याची गिअर योग्य पद्धत कशी आहे हे आपण आज प्रत्यक्ष बघितलेली आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण बघूया की हँडब्रेक हा कसा वर्किंग करतो याची पूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेऊया. तोपर्यंत तुम्ही माझा हा व्हिडिओ नक्की पहा आणि आमच्या शिवकृपा मोटर Driving School या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. तोपर्यंत जय सियाराम.